मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या लोकप्रिय चॅनलवर ज्याचं नाव आहे Shubham BROADCASTING. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, छोटीशी कॉमेंट करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, सर्व वीज कर्मचारी आणि पेन्शन भोगी आणि पेन्शनची वाट पाहणाऱ्या सर्वच बांधवांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आजचा विषय आहे पेन्शनची अपडेट्स. खरं म्हणजे गेल्या सात आठ दिवसांपासून अनेकांचे फोन येत होते की या बाबतीत काहीतरी अपडेट टाका. विविध अपडेट सोशल मीडियाद्वारे मिळत आहे, परंतु काही अपडेटवर विश्वास ठेवायचा की न ठेवायचा असा प्रश्न साहजिकच सर्वांच्या मनात निर्माण झाला आणि त्यामुळं आपण ह्या आजचा अपडेट देत आहोत. पाठीमागे आपण पेन्शन बाबतीतलं जे अपडेट दिलं होतं त्यामध्ये असं सांगितलं होतं की साधारणतः विविध पातळ्यावर सुरू असलेल्या पेन्शनच्या जी लढाई आहे किंवा जी काही मागणी आहे त्या मागणीला कुठल्या पद्धतीनं यश येईल याची आपण आता वाट पाहूया असं आपण त्यावेळेस सांगितलं होतं. साहजिकच काही तारखा त्यावेळेस अशा समोर आल्या होत्या की साधारण उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर बी आर सहाशे चोवीस पेन्शनचा निकाल लागू शकतो. साहजिकच दोन हजार बावीसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर जे वीज कर्मचाऱ्यांनी फॉर्म भरून दिले होते, जवळजवळ बासष्ट हजारापेक्षा जास्त लोकांनी फॉर्म भरले आणि त्या फॉर्मवरती घेतलेला निर्णय जो काही नकारात्मक आला, ते फॉर्म रिजेक्ट झाले. त्याच्यावरती पुन्हा पाचशे मेंबर्सनी म्हणजे पाचशे फॉर्म भरलेल्या लोकांनी माननीय डांगे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर हायकोर्टात पुन्हा एक केस दाखल केली. त्याही केसचं काय झालं, बी आर सहाशे चोवीसची केस कोर्टात चालू, तिचं काय झालं, आणि एकंदरीत ई पी एस असेल, यू पी एस असेल, एन पी एस असेल किंवा नव्यानं आलेली जी काही योजना आहे पेन्शनसाठी तर ती आपल्याला लागू होईल का नाही होईल, असे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या डोक्यात आहे. प्रत्येकच पेन्शनभोगी सर्व्हिसमधून निवृत्त झालेला कर्मचारी पेन्शनकडे डोळे लावून बसलेला आहे, त्याची वाट पाहतोय आणि साहजिकच त्याला कुठल्या तरी अपडेटची अपेक्षा आहे जे सत्य असावं आणि कुठल्या तरी निर्णयाची त्याला अपेक्षा आहे. याच माध्यमातून आपण आता थोडीशी चर्चा करणार आहोत. प-, पहिली गोष्ट समजून घ्या, आजच्या व्हिडिओचे तीन वेगवेगळे विषय आहेत, प्रत्येक विषयासंबंधाने आपण थोडीशी चर्चा करूया. तर पहिला विषय आहे बी आर सहाशे चोवीस म्हणजेच वीज कर्मचाऱ्यांच्या स्वतंत्र पेन्शन योजनेच्या बाबतीत काय झालं ते आपल्याला माहिती असेल. उन्हाळ्याच्या सुट्टीच्या पूर्वी म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये नागपूर हायकोर्टामध्ये एक तारीख पडली होती. त्या तारखेला मंडळाच्या वकिलांनी कोर्टाकडे काही गोष्टींसाठी वेळ मागून घेतला होता, काही ॲडिशनल मला सबमिशन करायचं आहे, थोडासा वेळ आम्हाला द्या, अशा पद्धतीनं त्यांनी वेळ मागितला. तीन आठवड्यांचा वेळ त्यांना त्याही वेळेस कोर्टानं दिला होता. पुढे उन्हाळ्याच्या सुट्ट्या कोर्टाला लागल्या, नंतर काही जजेसची बदली झाली आणि दुर्दैवाने आपलं ती केस निर्णयापर्यंत आलेली केस पुढे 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 सरकत गेली. आता कालच्या अठ्ठावीस तारखेला त्या केसचा निकाल अपेक्षित होता. कोर्टात सुनावणीसाठी सगळे सज्ज होते, सगळे पेन्शन भोगी, पेन्शन मागणारे सगळ्यांच्या नजरा त्या नागपूर कोर्टाच्या सुनावणीकडे लागल्या होत्या, परंतु पुन्हा आपली एकदा निराशा झालेली आहे. नागपूर हायकोर्टामध्ये कंपनीच्या म्हणजे मंडळाच्या वकिलांचं जे सबमिशन आहे ते सबमिशन होऊ शकलं नाही. त्यांनी पुन्हा आता वेळ मागितला आहे की आम्हाला आणखी वेळ द्या आणि ती वेळ तीन आठवड्यांसाठी कोर्टाने मान्य केली आणि त्यांना पुन्हा तीन आठवड्याचा वेळ दिला. तत्पूर्वी साहजिकच ज्या निवृत्त वीज कर्मचारी संघ जो आहे त्या संघाकडून त्यांच्या वकिलांनी या पद्धतीची जोरदार मांडणी केली की यांना यापूर्वी अनेकदा वेळ मागून दिलेला आहे, हे वेळ काढूपणा करतायत. आमचे अनेक लोक दररोज कुठे ना कुठे वयानुसार एक्सपायर होत आहेत, त्यांना औषधोपचारांची गरज आहे, त्यांना त्यांच्या वैयक्तिक गरजांची पूर्तता होण्याची आवश्यकता आहे, त्यासाठी पेन्शनही वाढवून मिळाली पाहिजे, म्हणून बी आर सहाशे चोवीसचा निकाल तुम्ही लवकरात लवकर द्या अशी मागणी केली. आणि करण्यात आली की वारंवार जर असा वेळ काढूपणा ते करत असतील तर आमच्या बाजूने निकाल देऊन टाकावा अशा पद्धतीने एकंदरीत मांडणी त्या ठिकाणी करण्यात आली. परंतु आता तीन आठवड्याचा वेळ दिला आहे, साहजिकच जी पुढची तारीख मिळालेली मित्रांनो ती आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन झाल्याच्या नंतर तीन दिवसानंतर नागपूर कोर्टामध्ये आपल्या बी आर सहाशे चोवीस वीज कर्मचाऱ्यांची स्वतंत्र पेन्शन योजनेचा निकाल अपेक्षित आहे. ती तारीख पडलेली आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा E P S ninety five, जे ई पी एस नाईंटी फाईव्हसाठी आपण वीज कर्मचाऱ्यांसह अनेकांनी फॉर्म भरले होते, तर त्यांचे फॉर्म मॅक्झिमम रिजेक्ट करण्यात आलेले. जवळपास जी आकडेवारी आपल्यासमोर आलेली आहे, महाराष्ट्रातून गेलेल्या फॉर्मपैकी जवळजवळ पाच ते साडेपाच हजार फॉर्म हे ॲक्सेप्ट करण्यात आलेले आहेत. त्यात वीज कर्मचाऱ्यांचे किती याची काही वेगळी आकडेवारी नाही आहे, परंतु माझ्या माहितीनुसार वीज कर्मचाऱ्यांचे फॉर्म त्यात ॲक्सेप्ट झालेलेच नाहीत. अतिशय छोट्या छोट्या नॉन एक्झामटेड ट्रस्टच्या अंतर्गत किंवा जिथं ट्रस्टच अस्तित्वात नाही अशा असणाऱ्या छोट्या ऑर्गनायझेशनच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे फॉर्म काही प्रमाणात ॲक्सेप्ट झाले. जसं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बुलढाण्याचा मला वाटतं एका कर्मचाऱ्याचा एक फॉर्म आपल्याला दाखवला होता की ज्या व्यक्तीला ज्या पेन्शनर्सला वाढीव pension E P S ninety फाईव्हमधून देण्यात आलेली आहे. ते रिजेक्ट केलेले फॉर्म त्या बाबतीमध्ये तिन्ही कंपन्या असतील, सी पी एफ ट्रस्ट असेल आणि ई पी एफ ओ असेल, यांच्यामध्ये जे कोऑर्डिनेशनची गरज होती ती कोऑर्डिनेशन बऱ्याच दिवसापासून झालं नव्हतं. ते आपण मागच्या सहा महिन्यामध्ये बऱ्यापैकी ते कोऑर्डिनेशन होत आहे असं दिसून आलं. कारण जे आपल्या होल्डिंग कंपनीनं ई पी एफ ओ ट्रस्टला लिहिलेल्या पत्रामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस पत्रांचा संदर्भ टाकलेला दिसून आला. याच्यावरून सातत्याने पत्रव्यवहार होत आला हो, परंतु त्याचा पाठपुरावा न झाल्याने जे कोऑर्डिनेशन अपेक्षित आहे, जो संवाद अपेक्षित आहे तो झाला नाही आणि त्यामुळं जबाबदारी घ्यायला कोणी तयार नाही. पण ही गोष्ट खरी आहे मित्रांनो, आपल्या वीज कर्मचाऱ्यांचे वाढीव पेन्शनचे साठ हजारापेक्षा जास्त संख्येनं आलेले अर्ज हे रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. त्याची कारणं देताना ती बरीच दिली, काही टेक्निकल कारणं काहींनी दिलेली आहेत, अनियमिततेचा आरोप ठेवलेला आहे सी पी एफ ट्रस्टवरती, तर या सगळ्या गोष्टी आहेत. मग त्याच्या विरुद्ध मग ती पेन्शन वाढीव आपल्याला मिळेल का?
आता त्याच्यात पुन्हा दोन भाग होते. दोन हजार चौदाच्या आधीचेच लोकांना ते भरता आले, त्यामध्ये सुद्धा दोन भाग आहेत. दोन हजार चौदाच्या अगोदर जी लोकं सर्व्हिसमध्ये होती सप्टेंबर चौदापर्यंत किंवा त्यानंतर त्याच्या आधी लागलेले, तर त्याच लोकांना ते फॉर्म भरता आले, त्या पुढच्या लोकांना ते भरताही आलेले नाहीत. आणि आता ज्यांनी भरले त्या सगळ्यांचेच रिजेक्ट झाले. म्हणजे आता चौदाच्या अगोदरचे आणि चौदाच्या नंतरचे सगळे एकाच लाईनमध्ये आता आपण येऊन बसलेलो आहोत. कुणालाच पेन्शन अद्याप तरी सुरू झालेली नाही. त्याच्या विरुद्ध किमान पाचशे जणांचा एक ग्रुप जो सेवानिवृत्त कर्मचारी संघ यांच्या वतीनं E P F O, C P F trust आणि तिन्ही कंपन्यांच्या व्यवस्थापनाशी चर्चा करायला गेले होते. आणि त्याही ग्रुपने त्याही ग्रुपने नागपूर हायकोर्टामध्ये एक दावा दाखल केलेला आहे. माननीय कविशजी डांगे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये तो दावा दाखल आहे. त्याच्याही तारखा चालू आहेत. त्याचं ताजं अपडेट जरी आपल्या हाती नसलं तरी एवढं आहे की त्या दाव्याच्या नंतर नागपूर हायकोर्टाने सुद्धा E P F O trust, C P F trust आणि तिन्ही कंपन्यांच्या व्यवस्थापनाला नोटीस बजावली आणि त्यांचं म्हणणं सादर करायला सांगितलेलं आहे. एवढं माझ्यापर्यंत माहिती आलेली आहे. आता ते म्हणणं समोर आल्यानंतर त्याचं ते म्हणणं म्हणजे काय असं दोन ओळीचं नसणार, ते भरपूर काही मोठं असणार, ते पुराव्यासह असणार. रिजेक्ट केले तर का केले आणि रिजेक्ट करायला नको होते तर का नको करायला होते, या पद्धतीची ती मांडणी कोर्टामध्ये होईल. साहजिकच मी नेहमी सांगत असतो, कोर्टाची वाट म्हणजे बिकट वाट असते, त्या वाटेला कोणी एक तर जायला नको, जर गेलं तर त्याचा निकाल कधी अपेक्षित येईल, पिढ्यानं पिढ्या निघून जातात. आता हे बघा ना, बी आर सहाशे चोवीसची कोर्ट केस कधीपासूनची चालू आहे, आता दोन हजार पंचवीस अर्ध्याच्या पुढं आलं तरी अजून त्या केसचा निकाल नाही. पिढ्यानं पिढ्या निघून गेल्या आणि पुढच्या पिढ्या फक्त त्या निकालाकडं वाट पाहून डोळे लावून बसतील, एवढंच काय त्याचा अपेक्षित आहे. तर असो, बी आर सहाशे चोवीसबद्दल आपण बोललो, ई पी एस नाईन्टी फाईव्हबद्दल बोललो. आणि तिसरा आणि महत्त्वाचा पार्ट मित्रांनो, काय झालंय, सोशल मीडियावर गेल्या चार ते पाच दिवसांपासून एक मॅसेज फिरतोय आणि त्या मॅसेजमध्ये असं लिहिलंय, E P S ninety five अंतर्गत प्रत्येक सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला कमीत कमी साडेसात हजार रुपये पेन्शन मंजूर झाली. ती कशी मिळणार, बरंच बरंच त्यामध्ये काही लिहिलंय, मी पूर्ण मेसेज वाचला. मित्रांनो, हात जोडून पाया पडून सगळ्यांना सांगतोय, चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. तो मेसेज शंभर, एकशे दहा, एक हजार टक्के चुकीचा आहे. तो मेसेज फेक आहे. तुमच्या आमच्यामध्ये संभ्रम निर्माण करण्याकरिता तो मेसेज टाकलेला आहे. मी तुम्हाला काही गोष्टींची कल्पना देतो आणि तो फेक कसा आहे या संबंधीची माहिती सांगतो. मित्रांनो, काय माहिती का, ज्याप्रमाणे कोणतंही सरकार असेल, कोणतंही असो, कुठल्याही पक्षाचा असो, त्या सरकारला असा कुठला तरी जर निर्णय घ्यायचा असेल किंवा त्या सरकारने घेतला असेल तर तो निर्णय असा सोशल मीडियाच्या मॅसेजच्या पोस्टच्याद्वारे तुम्हाला मला माहिती होत नाही. तो निर्णय एखादी मोठी पत्रकार परिषद होते आणि त्या पत्रकार परिषदेत तो निर्णय सरकार जाहीर करते. त्या निर्णयाचं श्रेय स्वतःकडे घेते, स्वतःची पाठ थोपटून घेते की हो, आम्ही या लोकांकरता एवढं एवढं केलं किंवा आम्ही करणार आहोत.
फरक कितीचा आहे बघा. मिनिमम आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदामध्ये मिनिमम पेन्शन जी काही होती तिला कमीत कमी एक हजार रुपयापर्यंत आणलं. एक हजार रुपयापर्यंत पेन्शन आणल्याचा निर्णय केंद्र सरकारने जेव्हा घेतला त्यावेळेस तो जो काही तामझाम करण्यात आला होता, त्यावेळेची पत्रकार परिषद आठवा किंवा यूट्यूबला जाऊन त्यावेळेचे व्हिडिओ बघा. म्हणजे मिनिमम पेन्शन एक हजार रुपये केली, त्याचा जर एवढा तामझाम करण्यात आला, त्यासाठी किती नाना प्रकारची प्रसिद्धी केली जाते याचीही जर आपण आठवण ठेवा. त्यामुळे ही जी काही माहिती, ही जो मेसेज फिरतोय वाढीव पेन्शन साडेसात हजार रुपयापर्यंत वाढलंय वाढलंय अजिबात नाही, ते चुकीचं आहे. अफवावर विश्वास ठेवू नका आणि चुकीची माहिती इतरांना देण्याचाही प्रयत्न अजिबात करू नका. जर अशी माहिती येत असेल त्याला विचारा याचा नेमका सोर्स काय. दुसरा मुद्दा मित्रांनो ह्याच बाबतीतला, आपल्याला आठवत असेल साडेसात हजार रुपये पेन्शन झाली पाहिजे याकरिता जी काही एक समिती आहे तर ती समिती गेल्या अनेक वर्षांपासून आंदोलनं करत आहेत. त्या समितीने विविध मंत्री असतील, विविध खासदार असतील, त्या राज्यसभेचे किंवा लोकसभेचे, त्या सगळ्यांना भेटून आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणाने केलेला आतापर्यंत दिसतोय. माझ्या माहितीनुसार येत्या नऊ ऑगस्टपासून त्या समितीचं दिल्लीला आंदोलन होणार आहे, मोठं धरणे आंदोलन त्यांनी पुकारलेलं आहे, त्यासाठी एक नोटीस दिलेली आहे. आता साडेसात हजार रुपयाची मागणी जर आहे आणि ती मागणी पूर्ण व्हावी म्हणून आंदोलन करण्याचीही तयारी आहे, साहजिक आहे मित्रांनो, जर साडेसात हजार रुपये पेन्शन वाढली असेल तर आंदोलन कशाला कोण करणार? ती वाढलेली नाही म्हणून ते आंदोलन होणार, ही लक्षात असू द्या. मी थोडं उलटं सांगेल, ती वाढली नाही म्हणून आंदोलन होणार हे जरी खरं असलं तरी ते आंदोलन होऊ नये म्हणून काहींनी चुकीच्या पद्धतीनं असा मेसेज फिरवायला आणि सांगायला सुरुवात केली की साडेसात हजार रुपये पेन्शन झाली, आता आंदोलनाला जाण्याची गरज नाही. असं अजिबात नाही आहे. ज्या ज्या ठरलेल्या ॲक्टिव्हिटी आहे, मोमेंट आहेत, त्या मोमेंटमध्ये प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या पद्धतीनं सहभाग घ्या. अजून कुठलीही पेन्शन वाढलेली नाही आहे. तिसरा एक मुद्दा, त्या तिसऱ्या मुद्द्यातला तिसरा मुद्दा सांगतोय मित्रांनो, या वर्षीच्या सध्या जे पावसाळी अधिवेशन सध्याला सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये ई पी एफ ओच्या संबंधाने काही प्रश्न विचारण्यात आले होते. त्याचं प्रस एक पत्र आहे बघा, आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं हे पत्र निघालं होतं आणि या पत्रामध्ये असं म्हटलं होतं की लोकसभेमध्ये आपल्या ई पी एफ ओ संबंधित वाढीव पेन्शन संबंधित काही प्रश्न विचारले जाणार आहे माननीय खासदार महोदयांकडून आणि त्यासाठी आवश्यक असणारा माहितीचा डेटा तो कसा प्रोव्हाइड करायचा या बाबतीतली ती गाईडलाईन्स आहे. तर त्याच्यामध्ये फक्त एवढं महत्त्वाचं सांगतोय, dates allotted for parliament question related of E P F O संबंधानं लोकसभेचं जे कामकाज आहे त्या कामकाजामध्ये एकवीस जुलै दोन हजार पंचवीस, अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, अकरा चार ऑगस्ट, अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी ई पी एफ ओ किंवा सी वाढीव पेन्शन किंवा पेन्शनच्या संबंधाने प्रश्न विचारले जाणार आहेत. तसंच राज्यसभेमध्ये चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या पद्धतीनं राज्यसभेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहे आणि त्याचं तर टाइम टेबल आहे. या लोकसभा आणि राज्यसभा इथं खासदारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तरं दिली जाणार आहेत. त्या उत्तरामध्ये कदाचित आपल्या पेन्शनचा मार्ग निघो आणि त्याच्यावर काहीतरी निर्णय लागो अशी आपल्याला सगळ्यांना अपेक्षा असेल. पण मी थोडंसं परत तुम्हाला रिपीट करतो, ज्या तारखा आता मी सांगितल्या त्यातल्या काही तारखा होऊन गेल्या, त्या तारखांना नेमकं काय झालं हेही आपल्याला सांगावं लागेल. तर त्या तारखांना एक गोष्ट झाली मित्रांनो, काही खासदारांनी प्रश्न विचारले होते लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, आणि त्या प्रश्नांना सन्माननीय श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या वतीनं काय पद्धतीचं उत्तर देण्यात आलं. अतारांकित प्रश्न ज्याचा क्रमांक आहे बघा वन टू वन नाईन म्हणजे बारा एकोणावीस, तारीख आहे अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस या तारखेला उत्तर मिळालेलं आहे, म्हणजे प्रश्न त्याच्या अगोदर गेला असेल. तर विषय आहे E P S ninety five pension भोगियों को लाभ. माननीय खासदार बजरंगजी बजरंग सोनवणे आणि अरविंद सावंत एक आपले महाराष्ट्रातले दोन्ही खासदार आहे आणि यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. तर प्रश्न असा होता, बताएं क्या श्रम और रोजगार मंत्री यह बताने की कृपा करेंगे कि कृपया क्या माननीय उच्चतम न्यायालय ने E P S ninety five के अंतर्गत पेंशन प्राप्त कर रहे पेंशन भोगियों और उनके आश्रितों को महंगाई भत्ते में राहत के साथ साथ वास्तविक वेतन पर उच्च पेंशन और चिकित्सा सुविधाओं का न्यूनतम पेंशन लाभ प्रदान करने के आदेश आदेश पारित किए हैं. म्हणजे असं विचारण्यात आलेलं आहे की उच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ई पी एस नाईन्टी फाईव्हच्या अंतर्गत जे पेन्शन ज्यांना मिळत आहे तर त्यांना वाढीव महागाई भत्ता देण्यात येण्या देण्याबाबतीत सोबतच चांगल्या प्रकारच्या दर्जेदार वैद्यकीय सुविधा देण्याबाबतीत काही आदेश पारित केला आहे का हे आम्हाला तुम्ही सांगावं. ते पुढे असं पण असं पण म्हणतात, यदि हा जर असेल तर त्याचा तत्संबंधी ब्यौरा क्या है तथा सरकार द्वारा इस पर क्या कारवाई की गई है, किंवा जर दिलं असेल तर त्याची विवरण द्यावं आणि जर दिलं नसेल तर त्या बाबतीत सरकार काय करतं हे आम्हाला सांगावं. पुढं ते असं म्हणतात, क्या सरकार ने उक्त आदेश के कार्यान्वयन के संबंध में कोई आदेश जारी किया है? यदि हाँ तो तत्संबंधी ब्यौरा, उक्त ला आदेश के लाभान्वित E P S ninety five pension भोगियों की कुल संख्या कितनी है और यदि नहीं तो माननीय सर्वोच्च न्यायालय के आदेशों का क्रियान्वयन न किए जाने के कारण क्या है. साहजिकच जर तुम्ही पेन्शन वाढीव देत असेल सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तर त्यांची किती लोकांना तुम्ही पेन्शन वाढीव पेन्शन दिलंय त्याची आकडेवारी द्या, आणि जर देत नसेल तर त्याची कारणं काय, याही पद्धतीचा हा प्रश्न विचारला होता. मित्रांनो त्याचं उत्तर काय तेही ऐकून जा. तर या ठिकाणी उत्तर असं दिलेलं आहे, माननीय सर्वोच्च न्यायालय ने E P S ninety five के अंतर्गत पेंशन प्राप्त कर रहे पेंशन भोगियों एवं उनके आश्रितों को वास्तविक वेतन पर उच्च पेंशन का न्यूनतम पेंशन लाभ चिकित्सा सुविधा के साथ साथ महंगाई भत्ते में राहत प्रदान करने के संबंध में कोई आदेश पारित नहीं किया है. ही गोष्ट बरोबर आहे. सर्वोच्च न्यायालयाने काय केलेलं आहे, निर्णय देताना या बाकी गोष्टी याचा कुठे उल्लेख केलेला नाही. कोणता महागाई भत्ता आणि तुमचं वैद्यकीय सोयीसुविधा याचा तिथे उल्लेख केलेला नाही. याची चर्चा कोर्टात नक्की झाली की का वाढीव पेन्शन देणं गरजेचं आहे, तर पेन्शन अमाऊंट वाढीव द्या, ह्याच्यासाठी वेगळी तरतूद अशी त्या पेन्शनमध्ये नाही आहे. आता यातलं पुढचं जे उत्तर आहे मित्रांनो, जे पुढचे प्रश्न आहे की याच्यावरती कारवाई काय करण्यात आलेली आहे, तर श्रम आणि रोजगार मंत्रालयानं खासदार महोदयांना दिलेल्या उत्तरामध्ये ही गोष्ट स्पष्टपणे सांगितलेली आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी जे ई पी एफ ओ आहे, ई पी एफ ओनं सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार आलेले अर्ज तपासले आणि त्यापैकी महाराष्ट्रातून जवळजवळ पाच हजार अर्जांची संख्या ही आम्ही ॲक्सेप्ट केली असं त्यांनी सांगितलं. त्या लोकांना वाढीव पेन्शन चालू झाले. त्यांनी संपूर्ण देशभरातून आलेल्या अर्जांच्या बाबतीतही सांगितले की या राज्यातून एवढे आले, त्या राज्यातून तेवढे आले आणि आम्ही एवढ्या एवढ्या पद्धतीचे अर्ज मंजूर केले. आता सुप्रीम कोर्टाचा आदेश आणि माननीय सरकारनं दिलेलं उत्तर या दोन्ही गोष्टी आपल्यासमोर आहे. परंतु ज्या मुद्द्याबद्दल आपण बोलत होतो, या जो मेसेज तुमच्या आमच्यापर्यंत आलेला आहे की साडेसात हजार रुपये मिनिमम पेन्शन सर्वांना झालेली आहे, तो मेसेज साफ चुकीचा आहे. सरकारने या गोष्टी नाकारलेल्या आहेत की आम्ही असा कोणताही आदेश पारित केलेला नाही आणि करणारही नाही. मित्रांनो, एक हजार रुपये वाढीव पेन्शन साडेसात हजार रुपयावर न्यायची म्हणजे प्रत्येक पेन्शन भोगीला साडेसहा हजार रुपयांची वाढ द्यायची. सरकार कसं एकाएकी देईल आणि एवढं गुपचूप देईल का की तुम्हाला सोशल मीडियावर मेसेज येईल? त्यामुळे तो मेसेज फेक आहे. ही गोष्ट मात्र खरी मित्रांनो की आपण सगळे मिळून वाढीव पेन्शनची वाट पाहत आहोत. बी आर सहाशे चोवीस असेल किंवा E P S ninety five वाढीव पेन्शन योजना असेल किंवा सर्वांना मिनिमम साडेसात हजाराची पेन्शन असेल, कोणत्या तरी एका तत्वामध्ये बसून प्रत्येकाला वाढीव पेन्शनचा लाभ मिळावा यासाठी आपण वाट पाहत आहोत. अपेक्षा करूया लवकरच कुठला तरी निर्णय लागेल आणि तो आपल्या बाजूने येईल. हां, एक मुद्दा माझा सांगायचा राहून गेला. वारंवार बी आर सहाशे चोवीसच्या प्रकरणामध्ये वकील महोदय सातत्यानं एक तर गैरहजर राहणं किंवा वेळ वाढवून घेणं, वेळ वाढवून घेणं या पद्धतीचं हे सगळं चाललेलं आहे. असं का होतंय, याला कोण करतंय, कुणाचा पाठिंबा आहे, कोण आपल्या पेन्शनला विरोध करतंय, मी नेहमी म्हणतो कोण झारीतले शुक्र आहेत, हे आपल्याला खरं म्हणजे आता शोधायची गरज निर्माण झालेली आहे. असो, जे आहे ते सत्य जसं तसं आपल्यासमोर सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला. अनेकांचे फोन येत होते म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काय होतं, आपले व्हिडिओ बरेच उशिरानं लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यांना ते अपडेट उशिरानं मिळतं. आजचा अपडेट आहे हे <laughs> जुलै महिन्यातला आहे, कदाचित काही ना ऑगस्ट महिन्यामध्ये ते कळेल, तोपर्यंत नवीन अपडेट काहीतरी आलेला असेल. सगळ्यांपर्यंत माहिती पोहोच करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला मात्र विसरू नका. थांबूया या ठिकाणी, पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवे अपडेट्स. धन्यवाद, नमस्कार.